आजचा जो बायोडेटा आहे तो एका कमी शिक्षण असणाऱ्या आणि साधारण अपेक्षा असणाऱ्या मुलीचा आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर त्वरित त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याचं लग्न लवकर जुळण्यासाठी त्याला नक्कीच सहकार्य होऊ शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या समाजामध्ये कमी शिकलेल्या मुलींची संख्या ही खूप कमी प्रमाणात आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधारण अपेक्षा असणाऱ्या मुलींची संख्या ही खूप कमी प्रमाणात आहे. कारण सध्या मुली ह्या खूप जास्त शिकलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या अपेक्षाही त्या पटीमध्ये वाढलेल्या आहेत. आणि मी या विवाह केंद्राच्या माध्यमातून कमी शिकलेल्या मुलांसाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत असतो, कारण सध्या कमी शिकलेल्या मुलांच्याकडे कोणीही जास्त लक्ष देताना मला आढळत नाहीये आणि त्या मुलांची बऱ्याच विवाह केंद्राच्या मार्फत, काही एजंट लोकांच्या मार्फत फसवणूक सुद्धा होत असते. त्यामुळं कमी शिकलेल्या मुलांसाठीही आम्ही स्थळे उपलब्ध करून घेत असतो. फक्त एक लक्ष ठेवायचं आहे की कमी शिकलेल्या मुलांसाठी स्थळ खूप कमी प्रमाणात उपलब्ध असतात आणि जी मुलं मुली चांगल्या प्रकारे शिकलेले आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे भरपूर प्रमाणात स्थळे उपलब्ध आहेत. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्म वर्ष आहे 1997, उंची मुलीची 5 फूट 1 इंच आहे, रंग मुलीचा निमगोरा आहे आणि शिक्षण मुलीचं हे 9वी झालेलं आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये फक्त भाऊ आहे, मुलीची आई आणि वडील हे वारलेले आहेत. मूळ यांचं गाव हे नाशिक जिल्ह्यातील आहे. त्यांचं देवक आहे ते आहे सौंदड. तर यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर का फॉलो केलं नसेल तर नक्कीच चॅनलला फॉलो करा. तर यांची अपेक्षा आहे की मुलाचं शिक्षण हे किमान 12वी झालेलं असावं. मुलगा नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तरीही त्यांना चालेल. फक्त मुलाचा दर महिना इन्कम हा 30,000 रुपये एवढा असावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलाचं मूळचं गाव हे नाशिक जिल्ह्यातील असावं आणि मुलगा हा वास्तव्यासाठी नाशिक शहरामध्ये किंवा नाशिक तालुक्यामध्ये मुलगा हा राहणार असावा आणि मुलाला किमान 2 ते 3 एकर एवढी शेती असावी आणि वयातलं अंतर जास्तीत जास्त 2 वर्षापर्यंत असावं, म्हणजे 1995 पर्यंत मुलाचं जन्मवर्ष असावं अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नक्कीच त्याचं लग्न लवकर होण्यासाठी त्याला मदत मिळेल. आणि असंच आपल्याकडे मराठा समाजातील भरपूर उच्च शिक्षित मुला मुलींची स्थळे आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही मराठा समाजातील असाल किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही मराठा समाजातील असेल आणि एक 100% विश्वसनीय विवाह केंद्र शोधू इच्छित असतील तर आजच आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.